काय काशी करीती गंगा भीतरी चांगा नाही तो. अधणी कुचर बाहेर तैसा नये रसा पाकासी. काय टिळे करीती माळा भाव खळा नाही त्या. तुका म्हणे प्रेमे विन अवघा शीन बोले भुंके. ज्याचे अंतःकरण शुद्ध नाही त्याने काशी क्षेत्र गंगाजल केले तरी त्याचा काय उपयोग आहे? एखादा कुचर दाना पाकात टाकला तरी तो शिजत नाही. ज्याच्या मनामध्ये भक्तिभावच नाही, प्रेमच नाही, त्याने कपाळी गंध टिळा, गळ्यात तुळशीची माळ घातली तरी त्याचा काहीही उपयोग नाही. तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या मनात शुद्ध भक्तिभाव नाही त्याचे बोलणे कुत्र्याच्या भुंकण्यासारखे व्यर्थ आहे. म्हणजे तो व्यर्थ कितीही बोलत राहतो आणि काहीही बोलत राहतो. जे जास्त बोलणारे आहेत ते काय आहेत? कुत्र्यासारखे आहेत असं संत तुकाराम महाराज म्हणतात. कारण त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा भक्तिभाव नसतो किंवा कुणाविषयी आदर प्रेम काहीही नसतं. त्यामुळे प्रत्येकाविषयी आदर आणि प्रेम मनात बाळगून चला.